कुंभारी येथे हयगीने ट्रक चालवून एकाच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी चालकावर वळसंग पोलिसात गुन्हा दाखल. दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास फिर्यादी शरणप्पा मल्लिकार्जुन कलबुर्गी, वयवर्ष चोपन्न, राहणार कुमटे व चंद्रकांत सूर्यकांत कुडल हगरगा, राहणार झळकी हे दोघे मिळून हिरो पॅशन मोटरसायकल त्याचा क्रमांक के ए बत्तीस ई जी शून्य तीन अकरा यावरून कुंभारी ते सिद्धेश्वर साखर कारखाना जाणाऱ्या रोडने जात होते. दरम्यान अश्विनी रुग्णालयाच्या थोडे पुढे गेले असता ट्रक त्याचा क्रमांक एम एस तेरा ए एक्स चव्वेचाळीस एकवीसचा चालक रोहित पोपट मोठे, राहणार सुर्डी, तालुका बार्शी याने त्याच्या ताब्यातील ट्रक रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून भरधाव वेगाने निष्काळजीपणाने चुकीच्या बाजूला येऊन फिर्यादीच्या मोटरसायकलला जोराची धडक दिली. या अपघातात चंद्रकांत सूर्यकांत कुडल हगरगा यांना गंभीर जखमी करून त्यांच्या मृत्यूस तसेच फिर्यादीला किरकोळ जखमी करण्यास आणि दोन्ही वाहनाचे सुमारे तीस हजार रुपयांचे नुकसानीस कारणीभूत झाला आहे. म्हणून सदर ट्रक चालकावर वळसंग पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस हवालदार मालचे हे करीत असल्याची माहिती सोलापूर ग्रामीण पोलिसांकडून रविवारी प्रेस नोटच्या माध्यमातून देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.